नमस्कार, मी नितीन मोरे. Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. औचित्य आहे, Aale Re Poster Boyz 2 या चित्रपटाचा पोस्टर रिलीज झाला आहे. भव्य दिव्य असं पोस्टर रिलीज झालं आहे आणि माझ्यासोबत आहेत मुख्यमंत्री साहेब. मुख्यमंत्री साहेब, कसे आहात तुम्ही?
<laughs> हा मुख्यमंत्री म्हणतोय कारण पोस्टर बॉईज 1मध्ये मी मुख्यमंत्र्यांची भूमिका केली होती, म्हणून तुम्हाला मुख्यमंत्री साहेब म्हणतोय. हे बाबा क्लिअर कर.
तर ज्यांनी ज्यांनी मराठी ऑडियन्सला प्रत्येकालाच माहिती आहे की मुख्यमंत्री साहेब मी का बोलतोय ते. लगोलग आपण गप्पांकडे येऊया. एवढं मोठं भव्य दिव्य पोस्टर रिलीज झालं आहे आणि त्याची सुरुवात गणरायाच्या आशीर्वादापासून झाली. काय आहे, काय सांगा, कसे फिलिंग?
नाही, ऑफकोर्स बाप्पांचे आशीर्वाद घेतलेत आणि आज ज्या पद्धतीने लॉन्च हा प्लॅन केला, ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी त्याला प्रतिसाद दिला, तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने सगळे उपस्थित राहिलात, ते खूप मोठा दिवस आहे आजचा आमच्यासाठी. कारण पोस्टर बॉईजसारखं आमचं जे एक बाळ आहे ते आपण म्हणू की आता थोडं 9 वर्षांनी मोठं झालं आहे.
मोठं झालं,
सो 9 वर्षानंतर आता काय घेऊन येतोय ही उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात आहे. सो तशा पद्धतीचं एक कम्युनिकेशन होतं. पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं की मी जेव्हा या इंडस्ट्रीमध्ये हिंदीमध्ये एस्पेशली सुरुवात केली आणि तेव्हा जेव्हा माझं पहिलं पोस्टर ज्या पद्धतीने मी रोल डाऊन होताना बघितलं होतं आणि ते जे मला एक एक्साइटमेंट होतं, एका लहान बाळाला जसं काहीतरी नवीन टॉय मिळाल्यासारखं. सो मला कुठेतरी जेव्हा अमृतानी सांगितलं की आपण असं काहीतरी करूया, श्रेयस रोल डाऊन, तेव्हा मला ते माझं मोमेंट ती आठवली आणि मला खूप आवडलं. म्हटलं हो, आपण असं काहीतरी प्रयत्न करूया, कारण प्रत्येकालाच उत्सुकता असते की एक पोस्टर लॉन्च होतं आहे, पहिला लुक आपण साधारण बघतोय तो कसा असणार आहे. सो आज ते जेव्हा फायनली घडलं आणि व्यवस्थित घडलं, कारण <laughs> अशा गोष्टींमध्ये बऱ्याचदा बटनच चालत नाही आहे, फटाकेच फुटत नाही आहे, येत नाही, असं खूप होतं.
व्यवस्थित झालं. बटन चालत नाही का, तो रोल खालीच होत नाही असा.
पण ते जेव्हा व्यवस्थित झालं तेव्हा खरंच खूप आनंद झाला. आणि लाईक I said, प्रेक्षकांचं प्रेम, त्यांचे आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद. सो आम्ही आता सुरुवात करणार आहोत त्याच्या शूटिंगला जुलैमध्ये आणि डिसेंबरमध्ये रिलीज करायचा प्लॅन आहे.
श्रेयस सर, तुम्हाला हा प्रश्न विचार की पुन्हा एकदा तीन कलंदर कलाकार ह्यामध्ये आहेत, त्यांची पहिल्या चित्रपटातली तर धमाल आम्ही बघितलीच आहे, आम्हाला अजून काही नवीन बघायला मिळेल?
नाही, नवीन तर अर्थात हे तिघं आता लंडनला एका घटनेमध्ये अडकणार आहेत आणि ती घटना नक्की काय असणार आहे ते आपण जेव्हा फिल्म बघू तेव्हा कळेल. पण त्यांच्या हातातले जे बोर्ड्स आहेत ते असं वाटतात की थायलंडचे आहेत, पण कपडे लंडनचे आहेत.
हां, होय होय, हां,
सो हा ट्विस्ट नक्की काय आहे? पण ती गोष्ट जी आहे ती अर्थात देशाच्या बाहेर एक घडणारी घटना आहे, ज्याच्यामध्ये या बिचाऱ्यांचा काही दोष नसतो, ते अडकले जातात आणि मग त्यातून ते बाहेर कसे निघतात. पण महत्त्वाची गोष्ट ही की कितीही लंडन किंवा कितीही थायलंड वगैरे सारखं वाटलं तरी ही एक मराठी फॅमिली एंटरटेनर मातीतली फिल्म आहे. ओके, आणि जशी पोस्टर बॉईज 1 मातीतली फिल्म होती तशी ही पण मातीतली फिल्मच असणार आहे. कारण इमोशन आपलं आहे, इमोशन मराठी इमोशन आहे.
येस,
सो ते त्याला कुठे धक्का लागणार नाही आहे किंवा त्याच्या इनोसन्सला कुठे धक्का लागणार नाही. त्यामुळे अख्ख्या सगळ्या फॅमिलीज निवांतपणे बसून एन्जॉय करतील अशी फिल्म.
धन्यवाद आणि all the very best for your next journey.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.